Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांप्रमाणेच ब्लाउजेसमध्येही खूपच आकर्षक पॅटर्न पाहायला मिळत आहेत. आपण आपल्या आवडीनुसार साडीवरील ब्लाऊजचा पॅटर्न शिवत असतो, पण सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. सध्या बऱ्याच जणी या साडीमध्ये फॅन्सी आणि स्टायलिश दिसण्यासाठी साडीवर readymade blouse घालणे पसंत करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या असे व्हीनेक पॅटर्नचे, पफ स्लीवचे, एम्ब्रॉयडरी कटवर्कचे हकोबा ब्लाउजेस खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्लाउजेसमध्ये 13 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. असे ब्लाउजेस तुम्ही साडीसोबत मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मॅचमध्ये निवडू शकता. सध्या अनेक जणी या डेलीवेअर साड्यांवर, ऑफिसवेअर साड्यांवर असे कॉटनचे hakoba blouse घातलेले पाहायला मिळतात. हे ब्लाऊज कॉटनचे असल्यामुळे आरामदायी आहेत. डेली साडीमध्ये स्मार्ट आणि स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही असे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला ब्लाउजेसमध्ये स्टायलिश पॅटर्न ट्राय करायची आवड असेल तर तुम्ही असे बो पॅटर्नचे देखील ब्लाउजेस ट्राय करू शकता. यामध्ये तुम्ही आवडीनुसार गोल गळा, बोटनेक गळा, व्हीनेक गळा किंवा क्लोज नेक निवडू शकता. हकोबा ब्लाउजेसमध्ये सध्या असे फ्लोरल एम्ब्रॉयडरी थ्रेडवर्कचे डिझायनर ब्लाऊज देखील पाहायला मिळतात. जर तुम्हाला यामध्ये फॅन्सी पॅटर्न ट्राय करायचा असेल तर कीहोल पॅटर्नचे, बॅक बोटनेक पॅटर्नचे असे hakoba blouse तुम्ही ट्राय करू शकता. खास प्रसंगी साडीवर असे ब्लाऊज घालून तुम्ही साडीला रिच लुक देऊ शकता. जर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज घालत असाल तर हकोबा ब्लाउजेसमध्ये तुम्ही हॉल्टर नेकचा हा ट्रेंडी पॅटर्न ट्राय करू शकता. या ब्लाऊजच्या नेकला फ्रिल्स असल्यामुळे हे ब्लाऊज आणखीनच सुंदर वाटतात. मल्टी कलर फ्लोरल प्रिंटचे असे हकोबा ब्लाउजेस प्लेन साडीवर अधिक सुंदर दिसतात. पार्टीवेअरसाठी तुम्ही असे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. स्टाईल आणि कम्फर्ट या एकाच ब्लाऊजमध्ये तुम्हाला अनुभवता येईल. जर तुमचे दंड फारच बारीक असतील तर तुम्ही असे रेडीमेड हाकोबा ब्लाउजेस खरेदी करा, ज्यामुळे तुम्हाला सुंदर आणि युनिक लुक मिळेल. hakoba blouse हा एक बहुमुखी आणि स्टायलिश ब्लाऊज आहे, जो विविध प्रकारे स्टाईल केला जाऊ शकतो. असे ब्लाऊज पारंपरिक लुकना मॉडर्न टच देतात. hakoba blouse हे एक क्लासिक डिझाईन आहे, जी कधीच फॅशनच्या बाहेर जात नाही. त्याचबरोबर ते आधुनिक फॅशन ट्रेंडमध्येही सहज मिसळले जातात. त्यामुळे पारंपरिक असो, आधुनिक लुक असो, कोणत्याही लुकसाठी तुम्ही असे ब्लाऊज ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.